मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आज तुम्हाला अशी एक स्वामींची खूप आवडीची सेवा सांगणार आहे. ती सेवा केल्यानंतर याचं उचित फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. कोणतंही संकट असू दे, आर्थिक, शारीरिक, मानसिक, एखादा आजारपण, घरातली वादविवाद, तंटा, असे कोणतेही संकट तुमच्यावर असू देत, नक्कीच याचं निवारण स्वामी महाराज करणार. अशी एक ग्लास पाण्याची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या घरात देव्हारा तर असतोच, देव असतात आणि स्वामींची मूर्ती किंवा फोटो तर असतोच. आपण स्वामींचं अधिष्ठान, आपण स्वामी भक्त आहात, स्वामींचं अधिष्ठान घरात असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्हाला ही सेवा करण्यासाठी एक स्वामींचा फोटो, आपला देव्हारा आणि एक ग्लास पाणी एवढंच लागणार आहे. आणि एक मंत्र तुम्हाला देव्हाऱ्यापुढे स्वामींच्या मूर्तीपुढे बसून म्हणायचं आहे. छोटीशी सेवा आहे. माणसाचं शेड्यूल इतकं बिझी आहे की कोणाला स्वामींची सेवा करायला किंवा देवपूजा करायला किंवा कोणतंही कार्य करायला, पूजा करायला वेळच मिळत नाही. प्रत्येकाला काय काही ना काही कामात ते प्रत्येकजण बिझीच असतात. कोण सकाळी असतं, कोण संध्याकाळी असतं. तर ही सेवा आपल्याला दिवसभरातून जसा वेळ मिळेल, सकाळ, दुपार, संध्याकाळ, कोणत्याही वेळेला तुम्ही अगदी पाच मिनिटाची सेवा मी सांगणार आहे, ती तुम्ही करून बघा. स्वतःचा अनुभव आहे असं समजा, नक्की करून बघा, यश तुम्हाला नक्कीच येणार. चला तर वेळ न घालवता तुम्हाला सेवा सांगते. मित्रांनो, यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक स्टीलचा ग्लास, पितळेचा ग्लास काही असेल आपल्या घरात जे आहे ते स्टीलचा ग्लास घ्यायचा, पाण्याचा भरून घ्यायचा आणि तो ग्लास आपल्या स्वामींच्या मूर्तीपुढे, स्वामींच्या फोटोपुढे ठेवून द्यायचा. आणि आपल्याला काय करायचं आहे, समोर बसायचं. आणि हो, प्रत्येक स्वामी भक्तांनी, प्रत्येक सेवेकरांनी सेवा करत असताना बसण्यासाठी आसन हे घ्यायचेच, कारण तुम्ही जी पण सेवा करता ती तुम्हाला मिळावी असं वाटत असेल तर आसनावर बसावं. जमिनीवर बसवलं बसून सेवा केली तर ती धरणी मातेला समर्पित होते, त्या सेवेचं फलित तुम्हाला मिळत नाही. त्यामुळे आसन घेतल्याशिवाय, आसनावर बसल्याशिवाय कोणतीही सेवा करायची नाही. आसनावर बसल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, प्रथम स्वामींना नमस्कार करायचा. मी ही सेवा का करते, मला कोणता त्रास आहे, तुम म्हणजे तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो सगळा स्वामींशी शेअर करायचा. स्वामींना मनातल्या मनात सगळं सांगायचं. माझ्या घरात तंटा, वादविवाद, आर्थिक त्रास आहे. मुलांसाठी करायचं असेल तर मुलांचं सांगायचं की माझ्या मुलाला शिक्षणात रस नाही आहे, म्हणजे त्याला शिक्षणाची गोडी लागली पाहिजेत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला स्वामींना मनातल्या मनात सांगायच्या आहेत. आर्थिक आर्थिक चणचण आहे किंवा सुख नाही, वादविवाद होतात, नवऱ्याचं व्यसन आहे, अशा कोणत्याही समस्या असू देत त्या तुम्हाला स्वामींशी बोलायच्या आहेत, स्वामींना सांगायचं. अगदी तळमळून आपल्या बापाला सांगतो असं समजून तुम्हाला त्या सांगायच्या आहेत. स्वामी माऊली सर्वांचीच आई आणि बाप असतात. मित्रांनो, हे सांगितल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला लहान मनातल्या मनात किंवा मोठ्या आवाजात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी अत्यंत पवित्र मंत्र नामस्मरण करायचा आहे. आपल्याला एकटक त्या ग्लासातलं जे पाणी आहे, जे स्वामींच्या मूर्तीपुढे फोटोपुढे ठेवलेलं आहे, त्या पाण्याकडे बघत आपल्याला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा स्पष्ट उच्चार एका टोनमध्ये आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. हा स्वामींचा षडाक्षरी मंत्र बोलायचा आहे. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे मित्रांनो, आणि नामस्मरण करणं ही सर्वात सर्वात प्रिय सेवा आहे स्वामींची. स्वामी तुम्हाला म्हणत नाहीत की माझं पारायण करा, गुरुचरित्र करा, स्वामीचरित्र करा, माझ्या पुढे जपमाळ करत बसा, असं काही नाही. तुम्ही उठता बसता काहीही काम करता, अगदी विटाळ असेल, मासिक पाळी असेल, सूतक असेल तरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता. याला बंधन आहे का? नाही. स्वामींचं नामस्मरण आपण आपण कोठेही करू शकतो, यासाठी काही बंधन नसणार आहे. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला त्या पाण्याकडं एकटक बसायचं आहे. आणि एक गोष्ट, कोणतीही सेवा करायची असेल ना तर आपल्याला धूप दीप अगरबत्ती चालूच ठेवायची. कोणतीही सेवा स्वामींची असो इतर देवतांची असो अग्नीच्या साक्षीने करायची. आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा, दोन अगरबत्त्या देव्हाऱ्यामध्ये नक्कीच लावायच्या आणि धूप वगैरे असेल तर लावायचा, अगरबत्त्या दोन आणि निरांजनी लावायची, समई लावायची, काय असेल ते तुमच्याकडे अग्नी तेवत ठेवायचा आणि त्या ग्लासाकडे एकटक नजरेने बघायचं आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्रोच्चार फक्त पाच मिनटं करा. तुम्हाला मी म्हणत नाही दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं करा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं पाच मिनटं जरी तुम्ही सेवा केली ना, याचं फलित एकशे एक नाही एक हजार एक टक्के तुम्हाला नक्कीच मिळणार. आणि मित्रांनो जसं जमेल सकाळी करा, दुपारी करा, म्हणजे प्रत्येकालाच काय काय एवढे बिझी असतं, शेड्यूल असतं की त्यांना देवपूजा करणंही जमत नाही. पण मित्रांनो आपण राहतो का व बिना आंघोळीचं वगैरे, मग आपल्या देवांना का तसं ठेवायचं? कशीही वेडीवाकडी तुम्ही देवपूजा रोज नित्यनियमाने करा. आणि मोस्टली संध्याकाळी जर तुम्हाला जमेल ना तर संध्याकाळी ही सेवा तुम्हाला निवांत वेळात तुम्ही नक्की करू शकता. दिवा लावायचा, दोन अगरबत्त्या ठेवायच्या आणि स्वामींपुढे बसायचं, तो भरलेला पाण्याचा ग्लास ठेवायचा, आसन घ्यायचं आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ पाच मिनटं तुम्हाला एकसारखं मंत्र म्हणायचं. आणि मनात तुम्ही कशासाठी करता ही सेवा हे पण बोलायचं आहे. तुम्ही मनात सांगायचं, माझ्या नवऱ्याचं व्यसन आहे जाऊ देत, माझ्या मुलांचा अभ्यासात रस लागू देत, मला आर्थिक चणचण आहे, स्वामी तुम्ही लक्ष द्या. स्वामी तर आपले सगळं मनात जे आहे ना ते सगळं स्वामींना कळतं, सांगायची पण गरज नाही आहे. किंवा तुम्हाला एखादं दुखणं आहे, एखादा आजार आहे, त्या आजारातनं तुम्हाला बाहेर पडायचं, त्यासाठी तुम्ही स्व ही सेवा करू शकता. नंतर पाच दहा मिनिटांनी, पाच मिनिटांनी जरी तुम्ही सेवा पूर्ण केली, नंतर ते पाणी त्यात अगदी चिमूटभर, अगदी थोडीशी ती अगरबत्तीची उदी त्यात टाकायची. आणि ती सेवा तुम्ही कोणासाठी केली, तर तुम्ही स्वतःच्या आजारपणासाठी केली, घरातल्या भरभराटासाठी केली, मुलासाठी केली, नवऱ्यासाठी केली, ज्याच्यासाठी पण केली त्याला त्यातलं थोडंसं पाणी प्यायला द्यायचं. संपूर्ण घरासाठी शांततेसाठी केले असेल तर जे तुमचं कॉमन पाणी ज्यातलं तुम्ही सगळेजण मिळून पाणी पितात त्यात तुम्हाला ते पाणी टाकायचं आहे. तुमच्या नवऱ्यासाठी केले असेल व्यसनमुक्तीसाठी तर तो पित नसेल तर तुम्ही ते थोडंसं पाणी त्याच्यात आणि जेवणामध्ये, त्याच्या चहामध्ये, भाजीमध्ये तुम्ही थोडंसं टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. याने पण ते त्याच्यापर्यंत पोचू शकते. पण नामस्मरणाची ताकद एवढी आहे आणि श्री स्वामी समर्थ एवढंच बोलावं तुम्ही, बाकी काही करू नका. बघा तुम्हाला नक्की यात पण जे पण करतात अत्यंत विश्वासाने आणि मनापासनं करायचं. तुमचं पूर्ण ध्येय त्या पाण्यावर पाहिजेत, एक टक नजर त्या पाण्याकडे पाहिजेत. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार म्हणजे होणार. खूप छोटी सेवा आहे, तुम्हाला पूर्ण म्हणजे एक तास दोन तास नाही लागणार ह्या सेवेसाठी. थोड्या वेळाची सेवा आहे पण तुम्हाला यातनं यश नक्की मिळणार, एकशे एक टक्के मिळणार. आणि तुम्ही करून बघा, छोटासा प्रयत्न आणि रोज करा, डेली करा, डेली करा. तुम्हाला त्या प्रॉब्लेममधनं जोपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही तोपर्यंत ही सेवा करा. आणि नंतर तुमचं सोल्युशन झालं, तुमचं सगळं व्यवस्थित झालं तरी तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालूच ठेवा. ही सेवा नंतर केली नाही तरी चालेल, पण तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही रोज ही नित्य नियमाने ही सेवा करा. बघा तुम्हाला नक्कीच याचं उचित फळ स्वामी माऊली देणार. सर्वात आवडती सेवा स्वामींची ही आहे. स्वामी आपल्याला कुठेही बघा स्वामींचं एकच असतं, माझं नामस्मरण करा फक्त, बास, बाकी काही नको, देखावा नको, व्रतवैकल्य नको, पूजा नको, फक्त माझं नामस्मरण करा, एवढंच पाहिजे असतं स्वामींना. नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करा. तुम्हाला जर काय वाटत असेल तर मला प मला विचारलं तरी सांगेल मी, तुम्हाला काय असेल ना त्याचं सोल्युशन नक्की सांगेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या माऊलींची श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा.